नमस्कार मंडळी, Sixth Sense Power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की मांजर आडवी गेल्यास काय होते, मांजर आडवी गेल्यावर कोणता उपाय करावा, मांजर आडवी जाणे शुभ असते की अशुभ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, शकूनशास्त्रात विविध प्राणी, पशुपक्षी यांच्याबद्दलचे शकून अपशकून सांगितलेले आहे. त्यामध्ये काही प्राणी पक्षी यांची फार चर्चा असते आणि त्यामध्ये मुंगूस, कुत्रा, टिटवी, कावळा, वटवाघूळ, घुबड यांचे शकून अपशकून यावर अनेकांचा विश्वास असतो. त्याचप्रमाणे मांजराच्या बाबतीत देखील आहे. आपण कुठे प्रवासाला निघालो किंवा एखाद्या कामासाठी बाहेर पडलो किंवा रस्त्याने जाताना जर मांजर आडवी गेली तर लगेच मनात शंका निर्माण होते आणि ती म्हणजे आता आपले काम होईल की नाही. अनेकांची या गोष्टीवर श्रद्धा असते तर काही लोक याला अंधश्रद्धा म्हणतात. मांजर आडवी गेल्यास कामात अडथळा येतो किंवा होत नाही असा अनेकांचा अनुभव असतो. त्यामुळे मांजर आडवी जाणे हे वाक्य सर्वांच्या अतिपरिचयाचे झाले असून त्याचा उपयोग नेहमी बोलताना होतो. एखाद्याचे लग्न मोडले किंवा एखादी गोष्ट झाली नाही की लगेच मांजर आडवी गेली असे तोंडात येते. ते का येते? मांजर आडवी गेल्यास खरोखर काम होत नाही का? आणि तसे असेल तर मांजर आडवी गेल्यास त्यावर काय उपाय करावा याबद्दलच तुम्हाला महत्त्वाची गोष्ट मी सांगणार आहे. आपल्याकडे कुत्रा, मांजर या पाळीव प्राण्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे त्यांची ये-जा चालू राहते. मांजर हा अतिशय चपळ, हुशार आणि धूर्त असा प्राणी आहे. त्यामुळे तो अचानक कुठूनही निघतो आणि पसार होतो. फार पूर्वीपासून मांजर आडवी जाणे हे अशुभ संकेत मानले जातात आणि शुभ कार्याला निघाल्यास मांजर आडवी गेली तर अशुभ काहीतरी घडणार अशी समजूत असते. निसर्गाने प्रत्येक प्राण्याला काहीतरी वेगळी अशी वैशिष्ट्ये दिलेली असतात. काही प्राण्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर सिक्स्थ सेन्स असतो, त्यामुळे त्या प्राण्यांना निसर्गातील रहस्यमय गोष्टींचा अंदाज येतो असे म्हणतात आणि त्यांच्या नियमित वागणुकीमध्ये अचानक बदल झाल्यास काहीतरी घडणार असे संकेत मिळत असतात. खरे तर मांजर आडवी जाणे या गोष्टीचा आपल्या सर्वांवर लहानपणापासून फार मोठा पगडा असतो. त्यामुळे रस्त्यानं जाताना अचानक मांजर दिसली किंवा आडवी गेली की आता काम होणार नाही ही भावना आपल्या मनामध्ये निर्माण होते आणि त्याच प्रकारचा विचारही आपण करत असतो. ज्या लोकांमध्ये सिक्स्थ सेन्स जास्त असतो त्यांना अनेक छोट्या मोठ्या घटनांचे सुद्धा शुभ अशुभ संकेत हे मिळत असतात. अचानक आपण मांजर आडवी गेलेली पाहिली की आपल्या मनात शंका उत्पन्न होते आणि आता काम होणार नाही हा नकारात्मक विचार बळावतो. हा निर्माण झालेला नकारात्मक विचार आपले काम होण्यास खरा अडथळा असतो. जेव्हा तुम्ही निराश असता, तुम्ही अतिशय डिप्रेशनमध्ये गेलेला असता किंवा तुमच्या मनामध्ये एखाद्या गोष्टीबद्दल शंका असते तेव्हा मंडळी कोणतेही काम होत नाही. त्यामुळे निगेटिव्ह भावना आणि शंका असेल तर ते काम स्वतःहून रद्द केलेले किंवा पुढे ढकललेले चांगले असते. कारण जेव्हा तुम्हालाच काम होईल असे वाटत नसते हा महत्त्वाचा खरा दुवा असतो.
कुत्रे, मांजर, मुंगूस आडवे जाणे ह्या नैसर्गिक गोष्टी आहेत. त्यांच्या आडवे जाण्याने जेवढे वाईट घडत नाही तेवढे आपल्या मनाने केलेल्या निगेटिव्ह गोष्टीमुळे घडत असते. आपल्याला मांजर आडवे जाण्याचा अनुभव नेहमी येतो. कितीही मोठा शिकलेला व्यक्ती असला तरीही मांजर आडवी गेल्याचे दिसल्यास त्याच्या मनामध्ये शंका उत्पन्न होते. काही जण तर 10 पावले मागे जातात, काही लोक त्या ठिकाणी थुंकतात, काही लोक तर देवाचे नाव घेतात, तर काही मंडळी त्या दिवसाचे काम रद्द करून पुढे ढकलतात. तर मंडळी, तुम्हालाही रस्त्याने मांजर आडवी गेली असेल तर एक अतिशय साधा सोपा उपाय करा आणि तो म्हणजे मांजर आडवी गेल्यानंतर एक हात आपल्यावरती कपाळाला लावून पाया पडा. आपली ज्याच्यावर श्रद्धा आहे त्याचे नाव घ्या. एक मिनिट थोडंसं थांबा वाटल्यास आणि एक सकारात्मक विचार करा की आपलं काम होईल असा. तर मंडळी, मी तुम्हाला खात्रीने सांगतो का त्या दिवशी तुमचं कोणतंही काम, कोणताही अडथळा राहणार नाही. तर मंडळी, हा मांजर आडवं जाण्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.